नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त अशी एकदम अशी लफथपी गवार. तर इथं आपण ही मस्त ताजी गवार घेतली, मस्त निवडून धुवणीला घेतली. एक पावशेर इथं गवार घेतलेली आहे आपण, 250 ग्राम म्हणजे. इथं शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आपण, मस्त खरपूस शेंगदाणे भाजलेत. इथं लागणार आहे आपल्याला थोडंसं तेल फोडणीसाठी, पाणी, जिरं घेतलं इथं आपण एक अर्धा चमचा, अर्धा चमचा इथं आलं लसूण पेस्ट घेतली. इथं हा माझा घरचा मसाला आहे तो लाल, तो मी 2 चमचे घेतलेला आहे. इथं हळद घेतली आपण अर्धा चमचा, गरम मसाला 1 चमचा घेतली आहे, धना पावडर 1 चमचा, चवीनुसार मीठ, एक कांदा मोठा बारीक चिरून घेतला आहे आपण आणि कोथिंबीर घेतली. आता कढई आपली तापली, कढईमध्ये आपण तेल टाकूया. साधारण 2 पळ्या तेल मी इथं तापत आलेले तेलामध्ये टाकूया आपण जिरं. जिरं टाकल्यावर लगेच इथं आपण आलं लसूण पेस्ट टाकतोय. आलं लसूण आपली पेस्ट जरा परतली थोडी की आपण टाकू ह्याच्यामध्ये कांदा. त्याला टाकलाय तोपर्यंत आपण इथं खलबत्त्यात शेंगदाणे कुटून घेणार आहे, आपण मिक्सरला लावणार नाहीये. मस्त खलबत्त्यात कूट करून घेऊया, म्हणजे आपल्या भाजीला छान असं तेल सुटतं. अशा पद्धतीने मस्त आपण कूट करून घेऊया. मिक्सरवरचा कूट हा खूप भुरभुरीत होतो आणि जेव्हा आपण हा असा शेंगदाण्याचा कूट करतो ह्याला छान तेल सुटतं आणि भाजी पण चवदार होती मस्त. आता कांदा आपला परतत आलाय, आता छान परतत आलाय आपला. आता टाकूया हळद. आता हळद टाकून आपलं 1 मिनिट आपली हळद आणि कांदा चांगलं मिक्स झालेले आहे. आता लगेचच आपण याची गवार धुवून ठेवलेली आहे छान, ती टाकून देतोय. मस्त आता इथं आपण ही तेलावर गवार परतून घेऊया पहिले. तर आता आपण 5 मिनिटं ह्याला झाकण टाकून अशीच हळदीवर आपण ही गवार छान परतून घेऊ, म्हणजे ह्याचा कडवटपणा पूर्ण निघून जाईल. आपण खलबत्त्यात हा कूट करून घेतलेला आहे, बघू शकता मस्त तेल सुटलंय त्याला, एकदम असा ओलसर झालेला आहे आपला कूट. आता इथं 5 मिनिटं झालेत, त्याचं झाकण काढून घेते. गवार मस्त आपली तेलावर छान परतलेली आहे.
ह्यात थोडंसं आता मीठ टाकून घेते, म्हणजे ह्यातला अजून कडवटपणा पूर्ण निघून जाईल. मीठ मी मुद्दाम आधी टाकलेले, कारण जेव्हा आपण मीठ टाकून गवार उकडून घेतो त्याच पद्धतीने ह्यात थोडंसं आपण मीठ टाकलं की ह्याचा कडवटपणा निघून जाईल. गवारीच्या भाजीला थोडा कडवटपणा असतोच. 1 मिनटं फक्त याला झाकण टाकते. आता 1-2 मिनटं झालेली आहेत, झाकण काढून घेऊया. आता ह्यात टाकूया आपण मसाले. ह्यात टाकूया आहे लाल तिखट, गरम मसाला टाकला अर्धा चमचा, धना पावडर टाकते इथं 1 चमचा. आणि छान आता हे पूर्ण हलवून घेऊया. आता ह्यात टाकूया आपण हा शेंगदाण्याचा कूट. आता थोडं शिजण्यापुरतं आपण ह्यात पाणी टाकूया. साधारण एक अर्धा ग्लास मी ह्यात पाणी ओतलेलं आहे. साधारण आपण थोडं कमी एक ग्लासभर पाणी ओतलेलं आहे अगदी. आता ह्याच्यावर आपण एक 10 मिनटं झाकण टाकून मस्त गवारीची भाजी तयार होईपर्यंत गॅस चालू ठेवूया. अशा पद्धतीने आता 10 ते 15 मिनटं झाले, आपली गवारीची भाजी मस्त तयार झालेली आहे. बघू शकताय तुम्ही, छान असा हिला कलर आलाय. मस्त भाजी तयार झाली आपली. आता गॅस बंद करून टाकूया. मस्त आपली गवारीची ही रसरशीत भाजी तयार झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही, मस्त अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. अगदी छान चपाती भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर पण आपण खाऊ शकतो. जरा थोडा आपण ह्याच्यात रस्सा केलेला आहे. जर माझी जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंट तर नक्की करत जा, म्हणजे मला माझ्या भाज्यांची प्रतिक्रिया कळेल की कशी झाली, काय झाली, काय कमी पडले. धन्यवाद.